शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर ओझर पोलीस स्टेशन येथे शिवजयंती कालावधीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी नाशिक ग्रामीणचे प्रभारी विभागीय पोलीस अधिकारी निलेशजी पालवे सर, ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुणजी धनवडे सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषारजी गरुड, पोलीस उपनिरीक्षक श्रीमती युगंधरा केंद्रे मॅडम, महावितरण अभियंता उदय पाटील सर, ओझर नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी किरणजी देशमुख सर, उपमुख्याधिकारी प्रशांत पोद्दार सर, त्याचप्रमाणे ओझर परिसरातील शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेंबर्स आणि नागरिक, एकोणीस तारखेला तिथीप्रमाणे आपली शिवजयंती नेहमीप्रमाणे साजरी करायची आहे. त्याकरिता आजची मिटिंग विशेषतः आयोजित करण्यात आलेली आहे. तर आम्ही देखील नवीन आहोत. आपण सर्व बऱ्यापैकी आपण भेटलेलो आहे दोन या आठ दहा दिवसामध्ये. नवीन का या आपल्याला सर्वांकडून चांगले सहकार्याची अपेक्षा आम्ही केलेली आहे आणि तसं यापूर्वी कुठल्याही गो- अशा गोष्टी, कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी घडल्या नाही तसं तुम्ही सांगितलं आणि होणार पण नाही तुमच्याकडं असं तुम्ही ग्वाही दिलेली आहे. त्यानुसार सर्वांनी, सर्व धर्मियांनी एकमेकाचा सन्मान करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत गालबोट लागेल असे कोणते उपद्रवी मंडळी असतात, अधूनमधून उपद्रव करण्याचा प्रयत्न करतात, कोणी अनोळखी असतात, बाहेरून येणारे असतात. व्हॉट्सअपद्वारे बऱ्यापैकी यावेळेला सोशल मीडियाचा जास्त वापर होतो चुकीच्या दृष्टीनं, तो सर्व तुम्ही टाळायचा आहे. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जर तुम्ही असं काही करण्याचा प्रयत्न असेल किंवा कोणी पोस्ट केला असेल, त्या पोस्ट लागलीच ॲडमिननी डिलीट मारायची आहे किंवा त्या व्यक्तीबद्दल आम्हाला तात्काळ माहिती कळवायची आहे, जेणेकरून प्रतिबंधात्मक कारवाई करता येईल. कोणत्याही परिस्थितीत वादग्रस्त पोस्ट तुम्ही फॉरवर्ड करायची नाही, व्हायरल करायची नाही आहे. जेवढे काही ग्रुप आहेत त्या सर्वांना सांगून ठेवायचं आहे. वादग्रस्त असेल किंवा तो मुद्दाम तसा प्रयत्न करत असेल, कोणतीही रील्स बनवून एकमेकाला चिथावणीखोर वक्तव्य कोणी करायचं नाही. कारण का एखादं चुकीचं रील बनते आणि ती व्हायरल होते आणि जगाच्या या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात कळत न कळ कळता न कळत म्हणजे क्षणार्धात ती पटापट पटापट व्हायरल होऊन जाते. असे विनाकारण कोणी खोडसर वृत्तीचे असतील त्यांच्याबद्दल पोलिसांना तात्काळ कळवावं आणि आपलं ओझर कसं सुरक्षित राहील या दृष्टीने सर्वांनी नेहमी प्रयत्नशील राहावं.
खरं तर आतापर्यंत बऱ्याच जणांनी आपापल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा, परंतु आता भाईंनी जसं सांगितलं की त्यांनी जी ग्वाही दिली की शांतता या शहरामध्ये कायम मेंटेन राहते, तर आमचंही तेच भूमिका असते. उत्सव खरं तर सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा असतो. फक्त पोलीस असेल किंवा नगरपालिका असेल किंवा एम एस सी बी असेल, कोणत्याही प्रशासनाच्या घटकांचा मदत तुम्हाला फक्त तो उत्सव शांततेत पार पडावा म्हणून असते. आमचं पण मनोमन इच्छा हीच असते की सर्वांनी त्या उत्सवामध्ये आनंद घ्यावा, परंतु तो आनंद घेत असताना कोणत्याही प्रकारे शांततेला गालबोट लागता कामा नये एवढी फक्त काळजी घेतली पाहिजे. एक मुद्दा जो धनावडे साहेबांनी सांगितला तो परत रिपीट करतो. विशेषतः थोडंसं मेसेज एकमेकांना जे शेअर केले जातात आजकाल सोशल मीडियावरून, ते व्हॉट्सअप असेल, अजून काय फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तर त्याच्यावरून विशेषतः तरुण मंडळींचं थोडंसं भावना दुखावल्या जातात आणि मग त्याच्यातून वाद होण्याची शक्यता असते. तर सिनियर मंडळींना त्याचा अंदाज आहे की ह्या गोष्टींमध्ये काही तथ्य नाही आहे. भारतामध्ये म्हणजे हे ओझरतच नाही, मी पूर्ण देशाबद्दल बोलतो की विविध जाती धर्माचे, विविध भाषा बोलणारे माणसं हे कायम हजारो वर्षांपासून एकत्र राहत आलेले आहेत आणि आपला देश हा पूर्ण शांतताप्रिय आहे. त्यामुळं ती आपली संस्कृती आहे की आपण अजिबात बदलण्याचं काही कारण नाही आहे आणि त्यामुळंच आपल्या देशाची प्रगती होत चाललेली आहे. तर ती बेसिक आपल्याला फक्त लॉ अँड ऑर्डर, शांतता मेंटेन ठेवायची. एखादा घटक असतो की ज्याच्याकडून चुकतं, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असू शकतो, तर त्याला वेळेत आपण आवर घालणं, समजून सांगणं आणि गरज पडली तर मग पोलिसी आम्ही आमच्या बळाचा पण वापर करतो, एखाद्यावर गुन्हा पण दाखल करतो, तो ते करायची वेळ येऊ नये अशी आमची इच्छा असते. तर हा जो काही उत्सव आहे त्या या निमित्ताने आपण सगळेजण आज ज्या काही भावना व्यक्त केल्या त्या ठिकाणी येऊन आणि जे काय मुद्दे जे काय मांडले त्याचाही पण आम्ही या सगळ्यांनी या ठिकाणी दखल घेतलेली आहे. शंभर टक्के प्रशासनाच्या सर्व विभागांकडून या उत्सव पार पडावा शांततेमध्ये आणि सर्वांना त्या उत्सवाचा आनंद घेता यावा म्हणून आमचं सहकार्य त्या ठिकाणी निश्चित राहणार आहे.